एक दिवस गडकऱ्यांची धर्मपत्नी, ज्यांचं नाव लक्ष्मीबाई, त्यांच्याजवळ आले आणि दोन्ही हात जोडून नम्र गदाने बोलतात, राणी सरकार, अशा अवस्थेमध्ये प्रत्येक माऊलीला काही ना काही असं आवडतं, करावं वाटतं, खावं वाटतं, त्याला डोहाळं म्हणतात. आल्यापासून पाहते खाण्यापिण्याविषयी तुम्हाला काय बोल बोललाच नाही तुम्ही. तुम्हाला काही खावं वाटतं का, प्यावं वाटतं का, ल्यावं वाटतं का? त्यांचा तो प्रश्न ऐकल्याबरोबर जिजाऊ साहेबांच्या दोन्ही मुठी अशा आवळल्या गेल्या. त्यांचा चेहरा लालबुंद झाला, ताडकन उठून उभं राहिल्या. आम्हास खाण्यापिण्याचे डोहाळे नाही तो नामहास मेना पालखी आवडत. जिजाऊ साहेब बोलतात, आम्हाला खावं वाटत नाही, आम्हाला प्यावं वाटत नाही, आम्हाला ल्यावं वाटत नाही, आम्हाला मेना पालखीमध्ये बसावं वाटत नाही. लक्ष्मणाने विचारलं, राणी सरकार तुम्हाला आवडतं तरी काय? असे अलौकिक डोहाळे जिजाऊ साहेबांनी सांगितले, असे डोहाळे क्वचित एखाद्याच माऊलीला होत असावे. आम्हास वाघावर बैसावेसे वाटत. काय डोहाळ आहे! डोहाळ म्हणून जिजाऊ साहेबांना वाघावर बसा वाटतं. उपस्थित पुरुष मंडळी आहेत, इथून तिथून पाठीमागे गडावर बसलेले तिथपर्यंत, बाजूला बसलेले पाकिस्तानापर्यंत. कारण टाळी फक्त हिंदुस्थानात वाजते, पाकिस्तानात वाजतच नाही. आज का वाजत नाही मला माहित नाही. ऐका, सांगा मला, अशा अवस्थेमध्ये असणाऱ्या एखाद्या माऊलीला डोहाळ म्हणून वाघावर बसा वाटलं असं तुमच्यापैकी कुणाच्या अनुभवाला ऐकलं नाही? मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला विचारतो, आहे का तुमच्यापैकी अनुभवाला? नाही. इकडे गडावर आजच्या दिवस हा गड आहे नाही, पण इकडे सगळे संन्यासीच दिसत आहेत हो. स्वबदार नाही. मी विचारलं का कळालं का? डोहाळ म्हणून एखाद्या माऊलीला वाघावर बसा वाटलं असं तुमच्यापैकी कुणाच्या अनुभवाला आहे का? स्वबदार असावा तर कमीत कमी असा असावा. जाऊ द्या, आजच्या काकणाला आरसा कशाला. उपस्थित भगिनीला विचारतो, गैरसमज करू नका, उत्तर प्रामाणिकपणे द्या. मला सांगा, अशा अवस्थेमध्ये असताना डोहाळ म्हणून तुमच्यापैकी कुणाला वाघावर बसावं वाटलं का? उत्तर प्रामाणिकपणे द्यायचं. वाटलं का कुणाला वाघावर बसावं? शेवटपर्यंत असणाऱ्या भगिनी, वाटलं का कुणाला वाघावर बसावं? नाही वाटलं. नळावर भांडावं वाटलं? आम्हाला वाघावर बैसावेसे वाटते. आम्हाला वाटतं घोड्यावर मांड ठोकावी, लढाईचा पोशाख अंगावर घालावा, डोक्यावर गिरे ठेवावा, कमरेला शेला बांधावा, तलवार म्यान करावी, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये घोडा फेकावा, लढाया कराव्या, लढाया माराव्या. आमच्या माय मावल्यावर बलात्कार केले जातात, त्या हैवानाचा शिर धडा वेगळं करावं, हिंदवी स्वराज्य आम्ही निर्माण करावं. काय डोहाळे येतो? अरे बाबा, डोहाळा म्हणून जिजाऊ साहेबांना वाघावर बसावं वाटतं. लढाईचा पोशाख अंगावर, कमरेला शेला, तलवार हातावर. हे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये घोडा फेकावा, माय बहिणींची अब्रू वाचावी, स्वराज्य निर्माण करावं, अठरा पगड जातीच्या कल्याणाचं आपली मातृभूमी स्वतंत्र करावं. जिजाऊ साहेब तुमच्या चरणावर आमचे कोटी कोटी प्रणाम. जिजाऊ साहेब तुम्ही झाला नसते तर बाटल्या असते आमच्या मुलीबाळी, बाटल्या असते आमच्या मुलीबाळी, नसते राहिले कुंकू कपाळ. जिजाऊ साहेब तुम्ही झाला नसते तर नसती दिसली अंगणी तुळस, नसती दिसली अंगणी तुळस, नसते राहिले मंदिरावर कळस. जिजाऊ साहेब तुम्ही झाला नसते तर नसते झाले छत्रपती शिवाजी महाराज, नसते झाले छत्रपती शिवाजी महाराज. काशी की कला जाते, काशी की कला जाते, मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी नहीं होते तो सुन्नत सबकी होती. शिवाजी महाराज झाले नसते तर मला आज तुमच्या समोर kirtan करता आलंच नसतं, कारण माझ्या जागेवर तुम्हाला मोहम्मद भाई दिसले असते. हसायचं नाही, तुम्ही याकूब भाई झाला असता. दिवस उलटत होते, महिने उलटत होते आणि बांधवांनो सोळाशे तीसचा फाल्गुनाचा महिना उघडला. शिवनेरी गडाच्या परिसरामध्ये आणि गडावर होळीचा सण आनंदानं साजरा झाला. जिजाऊंना नऊ महिने पूर्ण झालेले होते. विश्वासरावांनी अगोदर चांगल्या हाताच्या सोयनी आणि निष्णात असे वैद्य गडावर आणून ठेवलेले होते. आणि फाल्गुन वद्य तृतीया उजळली. वार शुक्रवार, तारीख जोडली गेली एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. सुप्रभाती जिजाऊ साहेबांना बाळंत वेदना व्हायला लागल्या.
त्याच्यातून सावरण्याकरता जिजाऊ साहेबांनी आदिशक्तीचं स्मरण केलं. आदिशक्तीचं स्मरण केलं. बाई अगं घाल माझ्या ओटीमध्ये पुत्र. तू जर माझ्या ओटीमध्ये पुत्र घातलास, या क्षणाला तुझ्या पायाजवळ प्रतिज्ञा करतो, अगं मी त्याला सर्वसामान्य जीवन जगू देणार नाही. मी माझ्या पुत्राला प्रतिभावान बनवीन, रामरायांच्या सारखा, कृष्ण परमात्म्यासारखा, अर्जुनासारखा, वीर अभिमन्यूसारखा. घाल माझ्या ओटीमध्ये पुत्र. साद घातली जिजाऊ साहेबांनी आदिशक्तीला. दारू घडवैया दारू घड, दारू घडवैया दारू घडवैया दारू दारू घडवैया दारू घडवैया दारू घडवैया दारू दारू घडवैया दारू घडवैया दारू दारू घडवैया दारू घडवैया दारू घडवैया दारू दारू घडवैया दारू घडवैया दारू घडवैया.
नाचा नाचा ए नाचा.
अरे का आता कोणच्या गडावर चालला काय माहित असं. मला थोडा विक्षेप देऊ नका. लक्षपर भवानी दारू.